क्षणांचा ओलावा. विचारांचा गंध पसरला मनात अन भावना समरसून गेल्या त्यातच. अशा वातावरणात चाहूल लागली टप टप अशा आवाजाची. कसली ती टपटप? अश्रू हो, नयनापासूनच दूर पळाले. दुखऱ्या मनाचे दुःख मात्र कधीच त्यात वाहून नाही गेले. आयुष्यातल्या स्वप्नांवर मात्र क्षणोक्षणी त्या ओलाव्याची बरसात होत राहिली. स्वप्ने तुटताना आवाज नाही येत, पण अश्रूंनी ती भिजून जातात. भिजून भिजून इतकी ओलीचिंब होतात की त्या ओलाव्याच्या थंडीने थरथर कापू लागतात. एक भीती निर्माण होते पुन्हा काही स्वप्ने, इच्छा, अपेक्षा निर्माण होण्याची. भीती त्या निर्मितीलाच झाकून टाकते. भीतीची सावली सतत मनावर ताबा ठेवू लागते. एकमेकांबरोबर असतानाचे बंध, ज्यात प्रेम, विश्वास, आपुलकी, आधार असावा लागतो, या बंधातूनच नाती जन्माला येतात. वरील चार गोष्टींमुळे या नात्यात जीव निर्माण झालेला असतो. सहवासाबरोबर त्याचीही वाढ होत असते. वाढीबरोबरच्या अनेक अवस्थेतून जाताना अनेकदा पदरी आशा, निराशा निर्माण होत जातात. ध्यास लागत जातो त्यातील ओढीचा. पण ती ओढच हळूहळू कोरडी होत गेली तर? ती ओढ फक्त नावालाच उरली तर? त्यातला ओलावा कधी संपुष्टात आला हेच कळणार नसेल तर? ज्या ओलाव्यावर पूर्ण आयुष्य तरून जायचे असते ती ओढ व त्यातील प्रेमाचा ओलावा एकजीव असेल तरच जीवन सार्थ होईल, नाही?
एका मनाने दुसऱ्याच्या मनाला दिलेली हळुवार प्रेमळ फुंकर असो वा मोरपंखांच्या हलक्या अलगद स्पर्शाचा अनुभव असो, हवाहवासा वाटत असतो. शब्दांनी शब्दाळलेल्या आणि अनेक विचारांच्या जाळ्यात गुरफटून गेलेल्या मनात गंध पसरलेला असतो तुटलेल्या स्वप्नांचा. आणि म्हणूनच अशा या गंधाळलेल्या वातावरणात मोकळा श्वास गुदमरून जातो कधी कधी. या प्रवासात किंवा प्रवाहात हरवून जातो आपणच आपल्याला. समोरच्या जगाला मात्र याची कदरच नसते. आपण मात्र आपले अस्तित्व भावनांमध्ये विरघळून टाकलेले असते. मीठ जसे पाण्यात पूर्णपणे विरघळून जाते ना, अगदी तसेच. एकदा की या मिश्रणाला सूर्यप्रकाशाची उष्णता लागली ना, पाणी उडून जाते हो, उरते ते फक्त मीठ. क्षणांच्या ओलाव्यात आपले अस्तित्वच मिश्रण होऊन जाते. नियतीची म्हणा किंवा नशिबाची साथ लाभली नाही ना, तर जगातील कठोरतेची उष्णता अगदी त्याची झळाळी जरी लागली ना, तरी असेच काहीतरी होऊन जाते, अगदी त्या पांढऱ्या शुभ्र मिठासारखे. खूप वाट पाहतो आपण सोनेरी क्षणांची, मायेच्या उबेची. ती मायेची ऊब एवढी स्वस्तही नाही जितकी वाटते आपल्याला की सहज मिळेल. नशिबाच्या घट्ट दोरीने ती बांधलेली असेल ना, तरच नशीब ती खेचत खेचत तुमच्यापर्यंत आणून सोडेल, नाहीतर तीही अपेक्षा व्यर्थ. अपेक्षांची पावले पुढे पडत जातात, पडत जातात, नाही थांबत, तरीही वाटत राहते असू दे ना ते तरी. अपेक्षा फुलताना जो आनंद मिळतो तो त्या क्षणांपुरता तरी अनुभवता येईल, क्षणातील ओलावा स्पर्श करेपर्यंत.